महाराष्ट्रात गुंडांना राजाश्रय मिळतो आहे. ड्रग्जचा विळखा, हत्यांची मालिका, डान्सबारमुळे राज्याची प्रतिमा मलिन झाली आहे. गृहमंत्र्यांची कार्यक्षमता कुठे हरवली आहे? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मौनात आहेत, तर अजितदादांना काय बोलायचे कळत नाही, असे म्हणत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेत सरकारला घेरले. अंतिम आठवडा प्रस्तावावरील चर्चेला उत्तर देताना वडेट्टीवार बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि संत महात्म्यांचा महाराष्ट्र अशी आपल्या राज्याची ओळख आहे. परंतु गेल्या 2 वर्षात घोटाळेबाजांचा, वसुलीचा, खोकेबाजांचा, पक्ष फोडोफोडीचा महाराष्ट्र अशी राज्याची नवी ओळख करण्यात शिंदे सरकारने मोठी प्रगती केली असल्याचा हल्लाबोलही त्यांनी केला.